नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षाही अजूनही कायम आहे. सर्व लाडक्या बहिणींना आजची अठ्ठावीस तारीख ही जवळजवळ संपण्यात आली, तरीसुद्धा सर्व लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता हा मिळालेला नाही. म्हणजे आता असे वाटत आहे, बऱ्याच बहिणींची शंका आहे की आता उद्या एकोणतीस आणि परवा तीस, म्हणजे एकोणतीस आणि तीस म्हणजे उद्याचा तर रविवारच आहे, तर तरीसुद्धा बऱ्याच वेळेला रविवारीसुद्धा म्हणजे हे डी बी टी सुरू झालेले आहे. तर म्हणजे एकोणतीस आणि तीस या दोन दिवसात लाडक्या बहिणींना जुलैचा आणि जूनचा असा दोन्ही हप्ता मिळणार का, का फक्त जूनचा हप्ता मिळणार आणि नक्की याच महिन्यात या महिन्याचा हप्ता मिळणार का, का जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळणार की जुलैमध्ये दोन्ही हप्ते मिळणार, जून आणि जुलै असे, अशा पद्धतीचे सर्व प्रश्न सर्व बहिणींच्या मनामध्ये सुरू आहे. सर्व बहिणींच्या मनामध्ये अशा अनेक प्रश्नांचा घोळ सुरू आहे. परंतु महिना तर संपण्यात आला, परंतु जूनचा हप्ता अजूनही लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. आणि महत्त्वाचे म्हणजे असे आजपर्यंत आत्तापर्यंत तसे कोणीही म्हणजे असे ऑफिशियल अपडेट अजूनपर्यंत आपल्या हाती लागलेले नाही. म्हणजे ज्याप्रमाणे आदितीताई तटकरे या स्वतः नेहमी सांगत असतात किंवा आपल्यास म्हणजे प्रसारमाध्यमातून म्हणजे किंवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास असे अपडेट हाती लागते, परंतु आतापर्यंत असे काहीही अपडेट आलेले नाही. याआधी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपणास असे कळविण्यात आले होते की जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे, परंतु आजची अठ्ठावीस तारीख तर जवळजवळ संपलेलीच आहे, परंतु आत्तापर्यंत असे काहीही ऑफिशियल अपडेट आपल्या हाती आलेले नाही किंवा कुठेही ऑफिशियल अपडेट आलेले नाही. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे याच व्हिडिओमध्ये. सर्व ताई, आपण चॅनलवर जर नवीन असाल, संपूर्ण माझे ऑडियन्स, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनलवर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्हाला खूप महत्त्वाचे सर्व अपडेट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. बघा, खूप बहिणींना असे वाटते की आता हप्ते प्रत्येक वेळेला उशीर होतो, हप्ते द्यायला उशीर का होतो आणि योजना ही बंद होणार आहे का, आणि काय कारणं आहेत असे की आता प्रत्येक वेळेला म्हणजे एप्रिलपासनं तर असेच व्हायला सुरू झालेले आहे की एप्रिल महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना दोन मेपासनं मिळायला सुरुवात झाली आणि मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींना जूनमध्ये मिळाला. त्यामुळे अशा बऱ्याच बहिणींना आता शंका आहे की जून महिन्याचा हप्तासुद्धा जुलैमध्ये मिळणार का? तर बघा, सर्व प्रश्नांची उत्तरे तर आपण आता बघूयात. सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत महत्त्वाचं सांगायचं आहे की बघा, हे असे का होत आहे? तर आता उत्पन्नाचा दाखला सर्व लाडक्या बहिणींनी फॉर्म भरताना जोडला होता, परंतु बऱ्याच बहिणींनी उत्पन्नाचा दाखला जो दिलेला आहे तो खोटा आहे. कारण की आपल्या महाराष्ट्र सरकारला बऱ्याच अशा लाडक्या बहिणींचा आता इन्कम टॅक्स विभागाकडून त्यांना संपूर्ण डेटा मिळालेला आहे. म्हणजे आता आपलं महाराष्ट्र सरकार, आपलं महाराष्ट्र राज्य आता इन्कम टॅक्स विभागाशी जोडले गेल्यामुळे आता उत्पन्न कर विभाग जो आहे म्हणजे इन्कम टॅक्स विभाग जो आहे तो आता संपूर्ण लाडक्या बहिणींचा संपूर्ण खरा डेटा हा आपल्या महाराष्ट्र सरकारला म्हणजे लाडकी बहिणी जी योजना आहेत या योजनेच्या संदर्भामध्ये ज्या बहिणींनी अर्ज केले होते अशा सर्व बहिणींचा उत्पन्नाचा दाखला हा खरा आहे का? म्हणजे तुम्ही जो पुरावा दिलेला आहे की ज्यांचे उत्पन्न, ज्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे, फक्त अशाच बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत. परंतु आतापर्यंत अशा भरपूर बहिणी आहेत की त्यांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहे आणि अशा बहिणीही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. त्यामुळे हे जे उशीर होण्याचे जे कारण आहे ते हेच आहे की सर्व लाडक्या बहिणी आता म्हणजे सगळ्याच बहिणी पात्र नाही आहेत, कारण की भरपूर अपात्र बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत आहे आणि अशाच बहिणी दररोज या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. कारण की हे जे पडताळणीचं जे काम आहे हे सुरू आहे आणि या पडताळणीच्या कामामुळेच लाडकी बहिणी म्हणजे ज्या पात्र बहिणी आहेत या दररोज दर महिन्याला या सॉर्ट आऊट केल्या जात आहेत. म्हणून आता हळूहळू संख्या ही पात्र बहिणींची संख्या ही कमी कमी होत चाललेली आहे.
आणि ज्या अपात्र बहिणी आहेत त्या लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढल्या जात आहे. दररोज ही पडताळणी, दररोज ही छाननी सुरू आहे. कारण की जसे की याआधी पण सुरू होते की ज्यांच्याकडे चार चाकी आहे अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेतून बाहेर काढण्यात आल्या. आणि आता हा उत्पन्न कर विभाग जे आहे म्हणजे इन्कम टॅक्स विभागाकडून सरकारला हा दररोज ही माहिती मिळत आहे की ज्या बहिणी अडीच लाखांपेक्षा जास्त उत्पन्न आहे अशा बहिणीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहे. तर आता अशा बहिणी लाडकी बहीण योजनेतून म्हणजे बाद करण्यात येत आहे. म्हणूनच या छाननी प्रक्रियेमुळे, या पडताळणी प्रक्रियेमुळे दर महिन्याला म्हणजे एप्रिलपासून तर हे जास्तच म्हणजे हे काम जे आहे हे जास्तच अति म्हणजे कटाक्षाने हे काम केलं जात आहे. त्यामुळेच दररोज म्हणजे आता एप्रिलपासून आपल्याला दर महिन्याला हप्ता मिळण्यास उशीर होत आहे. कारण की सरकारचं ध्येय काय की ज्या बहिणी गरजू आहेत त्यांच्यापर्यंत हा लाभ पोचावा, हेच सरकारचं उद्दिष्ट आहे. म्हणूनच ज्या गरजू महिला आहेत, ज्या पात्र बहिणी आहेत त्याच फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये राहाव्या आणि त्यांनाच नियमित यापुढे पाच वर्षापर्यंत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ नियमित मिळावा हे सरकारचे प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे हा हप्ता मिळण्यास तुम्हाला विलंब होत आहे, हे आहे सत्य कारण. तर आता तुम्हाला उद्या आणि परवा जर उद्या सकाळी तसे काहीही अपडेट आपल्या हाती लागले, महिला व बालविकास विभाग मंत्री आपल्या आदितीताई तटकरे किंवा आपले मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी किंवा प्रसारमाध्यमातून आपल्या हाती तसे काही अपडेट लागले तर उद्यापासनं जर डी बी टी सुरू झाले तर मी तुमच्यासाठी लगेचच व्हिडिओ घेऊन येणार. परंतु आता बघा, आता आपण असे म्हणजे समजूयात की जुलैच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे जवळजवळ दहा तारखेपर्यंत सगळ्या बहिणींना जूनचा हप्ता शंभर टक्के मिळणार असे आपण आता गृहीत धरूया. कारण की उद्या तसे काही अपडेट आले तर आपण लगेचच मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकणारच आहे. परंतु अजूनपर्यंत तरी तसे ऑफिशियल अपडेट, अधिकृत माहिती आपल्या हाती लागलेली नाही आणि तसे काहीही अजूनपर्यंत अधिकृत अपडेट लीक झालेले नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी काळजी करू नका. जूनचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, यापुढेही तुम्हाला सर्व हप्ते सुरूच राहणार आहे, कारण की योजना तर बंद होणार नाही. योजना ही यापुढे कंटिन्यू पाच महिने पाच वर्ष सुरूच राहणार आहे. त्यामुळे जूनचा हप्ता आपण आता बघूयात की पहिल्या आठवड्यात मिळणार का तुम्हाला उद्या आणि परवा, म्हणजे दोन दिवस सरकार हे डी बी टी सुरू करते का, जून महिन्याचा हप्ता डी बी टी सुरू करणार का, हे आपण आता बघण्यासाठीच आपणाला सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, काळजी नसावी. ला जूनचा हप्ता तर तुम्हाला मिळणारच आहे, पण आपण बघूयात की उद्या त्यांचं डी बी टी होणार का. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये नक्की तुम्हाला जून महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. लाडक्या बहिणी, चिंता नसावी, काळजी नसावी. तर हे होते आपल्या हाती लागलेले सर्व सत्य माहिती तुम्हाला तुम्हा सर्वांना मी सांगितलेली आहे. आपणास माहीतच आहे की आपण आपल्या चॅनलवर सर्व जे जोपर्यंत काही खरी माहिती येत नाही, जोपर्यंत सत्य अपडेट किंवा अधिक अधिकृत माहिती आपल्या हाती लागत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला कोणत्याही व्हिडिओमध्ये माझ्या चॅनलवर कोणतीही मी तुम्हाला खोटी माहितीही सांगत नाही, हे आपणास तर माहीतच आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, सर्व माझे ऑडियन्स, सगळे माझे सबस्क्रायबर्स आणि जर कोणी नवीन आले असेल तर आपणा सर्वांना मनापासून अंतःकरणातून विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सगळ्या बहिणींना शेअर करा, म्हणजे त्यांनाही हे माहिती आणि हे अपडेट मिळेल आणि त्याही काळजी करणार नाही की जूनचा हप्ता तर मिळणारच आहे. बस आता संपलेला आहे, थोडेसे जर दिवस राहिले आहे, थोडीशी वाट बघा, जूनचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळेल. आणि चॅनल आठवणीने सर्वांनी सबस्क्राईब करा. हां, आपण सगळेजण आपली काळजी घ्या. Thank you very much.